तर पेटलेला आहे आपला सगळ्यांचा गोलीगत धोका. हो मित्रांनो, गोलीगत धोका सूरज चव्हाण यांनी आपला गेम बिग बॉसमध्ये दाखवायला सुरुवात केलेली आहे आणि त्याचा जो गावठी मराठी दणका आहे त्यांनी बिग बॉसच्या घरच्यांना आता दाखवलेला आहे. बिग बॉसचा सूरज चव्हाण म्हणजेच आपला गोलीगत पहिल्या आठवड्यात खूप शांत होता आणि असं वाटत होतं की हा काही खेळू शकेल का नाही, पण आपल्याला विकेंडच्या वारनंतर दुसऱ्या दिवसाच्या एपिसोडमध्येच बघायला भेटणार आहे की गोलीगत आणि जान्हवी किल्लेकर यांचे खूप डेंजर भांडणं झालेले आहे. किचनच्या टास्कवरनं, किचनच्या कामावरनं जान्हवी त्याच्यावर बॉसगिरी करत होती, त्याच्यावर सूरज चव्हाणनी तिला चांगलाच गोलीगत धोका दाखवलेला आहे आणि तिला दाखवलेला आहे की मराठी मातीतून आलेला हा जो मुलगा आहे तो पण बिग बॉस कसा खेळू शकतो. हो मित्रांनो, गोलीगत धोका आणि जान्हवीला चांगलंच सुनावलेलं आहे. सगळ्यांना वाटत होतं गोलीगत खूप शांत राहील, असंच आपण हळूच त्याला घराच्या बाहेर काढून देऊ, पण नाही, गोलीगतने त्यांना दिलेला आहे धोका आणि आता सगळे बिग बॉस वाले त्याच्यापासून जपून राहतील, कारण की सगळ्यांना कळलेलं आहे की गोलीगत नेमकी कसा खेळू शकतो. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो की गोलीगत धोका असाच चालू राहील का विजेल? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा व तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.